नमस्कार, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अहमदनगर विभाग तारकपूर आगारातर्फे मी जयदेव सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक अकरा आणि दिनांक बारा या दोन दिवसात आपली बारावी अष्टविनायक दर्शन यात्रा सुरू आहे आणि ही दर्शन यात्रा आज स्पेशल एका गावातून आलेली आहे. त्यामध्ये स्पेशल सर्व बस ही लेडीजनी भरलेली आहे आणि त्या महिला ग्रामीण भागातल्या असून त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांना आपलं अष्टविनायक दर्शन बस यात्रा कशी वाटली.
सनईचा सूर कसा वाऱ्याने झरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्याने झरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला.
N S A B shape.
आला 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 माझा गणराजा आला. मंगलमय तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख, चिंता मुक्त होऊनिया मिळे खरे सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला.
N S Abhishek.
सांगा आता तुम्हाला आपली जी एस टी ची सेवा चालू आहे अष्टविनायक दर्शन, ती कशी वाटली?
खूप खूप छान वाटली आम्हाला, खूप छान वाटली आम्हाला अष्टविनायकला येऊन.
एक एक बोला.
गणपती होतात पण असे सगळे एकदाच नाही होत. यांच्यामुळे आमचे सगळे गणपती एकदाच झाले. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की पुन्हा यांनी परत ही अशी ट्रिप आमची परत काढावी.
Thank you आजी.
आमची ट्रिप खूप छान झाली. आमचे सात गणपती दर्शन झाले. तुमच्यामुळं आम्हाला हे दर्शन घडलं, नाही तर आमचे येणं सात गणपती येणं शक्यही झालं नसतं.
Thank you. बोला
काही एक जण बोलू.
बोला ना.
मस्त ट्रिप झाली आमची, छान दर्शन झाले गणपतीचे, कुठं अडचण नाही आली, काय नाही. कंडक्टर ड्रायव्हर पण भारी आहेत आमच्या गाडीचे.
हा, त्यांनी आमची सगळी खूप सोय केली.
एकदम छान झाली.
आजी बोला.
छान झाली जत्रा.
बोला.
नमस्कार. ही अष्टविनायकची ट्रिप एकदम व्यवस्थित झालेली आहे. आमच्या गाडीचे ड्रायव्हर पण लय भा भारी येतं, कंडक्टर पण लय भारी येतं. एकदम छान वाटली आणि एकदम एन्जॉय केला आम्ही सगळ्या महिलांनी, खूप एन्जॉय केला ह्या ट्रिपमध्ये.
बोला.
आता छान झाली.
हम्म.
नमस्ते, मी वंदना सुके मुखे, भोयरे पठार मधील दरेवाडी येथील रहिवासी आहे. तर अ, आपली ही अष्टविनायकची ट्रिप खूप छान झाली आणि खास म्हणजे राहण्याची आणि जेवणाची जी व्यवस्था आहे, तर ते आपले एस टी ड्रायव्हर <laughs> साहेब आणि हे जयदेव सर यांच्या अ,
यांनी
<laughs> या- यांच्या मार्गदर्शनाने अ, खूप छान झाली.
ओके. बोला.
खूप छान झाली, जेवण पण छान होतं, दर्शन बी छान झालं आणि अशीच पुन्हा यात्रा परत पुन्हा रुपये काढावं यांनी.
<laughs>
ही अष्टविनायक यात्रा आमची खूपच छान झाली. हे गणपतीचे आठ रूप बघायला भेटले तुमच्या आशीर्वादाने.
आमची अष्टविनायक यात्रा तुमच्या सहवासामुळे खूपच छान झाली.
आला. कन्हैचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा जसा गडगड गडाला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 आला.